कायद्याची अंमलबजावणी झालीच पाहिजे. कायद्याची अंमलबजावणी झालीच पाहिजे. UPA 2 सरकारने पथविक्रेता उपजीविका संरक्षण आणि विनियमन कायदा 2014 पास केला होता, ज्यामुळे देशामधल्या सर्व पथविक्रेत्यांना त्यांचं रोजीरोटी जी आहे ती सुरक्षित होणार होती. परंतु तो UPA 2चा कायदा असल्यामुळं हे सरकार त्याला लागू करीत नाही आणि गेल्या 2014 पासून आजपर्यंत आम्ही हा कायद्याची अंमलबजावणी करा यासाठी लढत आहोत. आता हे बेकायदेशीर काम करतायत. 5200 घरं त्यांनी पाडलीत. लोकांना म्हणतात की तुम्ही कायदेशीर वागत नाहीत, हे कमिशनर साहेब कायदेशीर वागत नाहीयेत. आता आम्ही निदर्शनं करून निवेदन द्यायला जाणार आहोत, परंतु ते बेकायदेशीरपणे निवडणूक घेत आहेत. जे वोट चोरीचं प्रकरण राहुल गांधी साहेबांनी काढलेलं आहे, तसंच वोट चोरीचं प्रकरण आमच्या या पथविक्रेत्यांच्या बाबतीत देखील उघडकीस आलेलं आहे. यांची निवडणूक व्हायला पाहिजे आणि यांनी ती निवडणुकीची जी मतदार यादी जी आहे तीच खोटी जाहीर केलेली आहे. सर्वेमध्ये जे 14,098 लोक आयडेंटिफाय झालेले आहेत त्यांना विक्री प्रमाणपत्र हे देत नाहीत, त्यांचं सामान उचलून नेतात, जामर लावतात, पावत्या देतात आणि यांच्या पोटावर लात मारतात. म्हणून आपल्याला विनंती आहे सर की त्या कायद्याची अंमलबजावणी करण्यासाठी आपण संसदेत तर बोलावंच, परंतु कमिशनर साहेबांना देखील आपण सांगावं, निवेदन द्यावं.
अभयजी टाकसाळ यांनी ज्या हॉकर्स युनियनच्या जे फेडरेशन आहे त्या फेडरेशनला हॉकर्सचं प्रमाणपत्र द्यावं, रजिस्ट्रेशन करावं, त्यांचे UPA 2 सरकारने केलेले कायद्याची अंमलबजावणी करावी. या दृष्टीने जो या ठिकाणी मोर्चा तथा कायदेशीर सनदशीर मार्गाने आंदोलन या ठिकाणी CPIने केलंय, पहिल्यांदा त्या आंदोलनाला माझा पाठिंबा आहे, काँग्रेस पक्षाचा पाठिंबा आहे, हे मी या ठिकाणी पहिल्यांदा जाहीर करतो. आणि आपल्या शहराचे आयुक्त मी यांना एक मीटिंगसाठी आज मला बोलवलं आहे. ती जी मीटिंग आहे त्या संदर्भात चर्चा करत असताना तुमचाही विषय माझ्या वतीने मांडतो आणि त्यांना सांगतो की या हॉकर्स युनियनचा विषय लवकरात लवकर निकाली काढावा. लायसन पण दिलं नाही, अजून फेरीवाल्याचं काही देणं घेणं नाही, फक्त त्यांना उठून देतात, नाही तर पावती देतात. एखादी पावती देतात ती अशी देत नाही, तुमच्या हॉकर्स आहे, गाडी आहे असं नाही देत. तुम्ही प्लास्टिक वापरलं मग दंड लावा अशी देतात. म्हणून मी इथल्या सगळ्या हॉकर्सच्या जी काही आपली संघटना आहे तुमच्या आम्ही पाठीशी आहोत आणि जो काही या महानगरपालिकेकडे आपला प्रलंबित प्रश्न आहे तो अभय भाऊ आणि आम्ही टाकसाळ साहेब आम्ही नक्कीच आपला मार्गी लावू एवढं सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद. खासदार.
फुटपाथ दुकानदारांशी ते अन्याय करत आहेत. ही मागणी आहे की जे अधिकारी या शहरामध्ये गोरगरिबांवर तकादा लावतात की त्यांनी कायद्याचं पालन करावा आणि कायद्याचं पालन केलं नाही या नावाखाली 5000 लोकांचा घर ते तोडतात. आम्ही या निदर्शनाच्या माध्यमातून शहीद भगतसिंग hawkers union, Maharashtra hawkers federation, national hawkers federation इथल्या आयुक्ताला आम्ही विचारू इच्छितो की कायदा फक्त गरिबांसाठी आहे का? तुमच्यासाठी काय आहे? तुम्ही कायद्याचं उल्लंघन करणार, कायद्याची पायमल्ली करणार आणि लोकांना सांगणार की तुम्ही कायद्याचं पालन करा. आमची मागणी आहे की फुटपाथ दुकानदार त्यांच्या उपजीविकाच्या संरक्षण करण्यासाठी जी कायदा अस्तित्वात आली आहे आणि ही कायदा विधानसभा आणि विधान परिषदेमध्ये नाही बनलं, या भारताच्या संसदेमध्ये पारित झालेला कायदा आहे. या देशातील कायदा या महानगरपालिकेने लागू करावा आणि लागू करत असताना कायद्यामध्ये जे प्रावधान आहेत त्याचा पालन करावा. कायदा अंमलबजावणी करण्याच्या नावाखाली गेल्या 5 वर्षात याच महानगरपालिकेने कायद्याचे जे काही प्रावधान आहेत त्याचं उल्लंघन केलेले आहेत. म्हणून शहीद भगतसिंग हॉकर्स युनियनने जी मागणी केलेली आहे की सर्वेक्षण झाला पाहिजे, हे आम्ही नाही म्हणत, कायदा म्हणतो सर्वेक्षण झाला पाहिजे. इथला का सर्वेक्षण अधुरा आहे, त्याला पूर्ण करा. त्याच्यानंतर कायदा सांगतो ज्या ज्या फुटपाथ दुकानदार सर्वेक्षणामध्ये आढळणार त्यांना विक्री प्रमाणपत्र देणं गरजेचं आहे. आणि त्यानंतर टाउन वेंडिंग कमिटी आपण ज्याला म्हणतो शहर विक्रय समिती, त्यापैकी जे 8 प्रतिनिधी आहे जे निवडून घ्यायचे आहेत, हॉकर्स निवडतील त्याच्या निवडणूक करा. आम्ही आता आता पाहतो आहोत की या महानगरपालिकेचा आयुक्त हेतुपुरस्सरने या कायद्याची पायमल्ली करत आहेत आणि आम्ही लढणार. आमचा कायदा त्याच्या रक्षणासाठी आम्ही लढणार, आमच्या उपजीविका त्याची संरक्षणासाठी आम्ही लढणार. मी जम्मू आनंद, नॅशनल हॉकर्स फेडरेशनचा मी वरिष्ठ उपाध्यक्ष आहेत आणि महाराष्ट्र हॉकर्स फेडरेशनचा मी अध्यक्ष आहे.